नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज मी तुमच्याशी असा विषय बोलणार आहे जो साठीनंतर जवळजवळ प्रत्येक घरात कुठे ना कुठे चर्चेत असतो. तो म्हणजे डोळ्यांनी अंधुक दिसणं, चष्म्याचा नंबर वाढत जाणं, सकाळी उठल्यावर डोळे जड वाटणं, रात्री दिव्याभोवती वर्तुळ दिसणं, टीव्ही किंवा मोबाईल पाहिल्यावर डोळ्यात जळजळ होणं आणि सर्वात जास्त भीती वाटते ती म्हणजे मोतीबिंदूची. अनेक लोक मला सांगतात, डॉक्टर, आधी सगळं नीट दिसायचं, पण वय साठीनंतर हळूहळू डोळ्यांवर पडदा यायला लागलाय, चष्मा बदलून बदलून थकलोय. काही जण म्हणतात, ऑपरेशनशिवाय पर्याय नाही का? आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते ऐकताना कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण हा उपाय खूपच साधा आहे, खूप स्वस्त आहे आणि जवळजवळ प्रत्येक घरात सहज मिळणार आहे. पण त्याचा परिणाम मात्र डोळ्यांवर खोलवर होतो. आजचा हा पहिला भाग खूप महत्त्वाचा आहे, कारण यात मी तुम्हाला सांगणार आहे की साठीनंतर डोळ्यांची दृष्टी का कमी होते, नेमकं डोळ्यांच्या आत काय बदल होतो आणि आपण जे अंधुक दिसणं म्हणतो ते खरंच कायमचं असतं का, की योग्य काळजी घेतली तर ते उलटू शकतं. हे समजून घेतल्याशिवाय कोणताही उपाय समजून घेणं कठीण आहे. साठीनंतर आपल्या शरीरातील रक्तप्रवाह हळूहळू मंदावतो. सर्वात आधी परिणाम होतो तो बारीक नसांवर आणि डोळ्यांमध्ये तर अत्यंत सूक्ष्म नसांचं जाळं असतं. ह्या नसांमधून सतत पोषण पोहोचणं खूप गरजेचं असतं, पण वय वाढलं की ह्या नसांमध्ये जडपणा येतो, रक्त घट्ट होतं, पोषण कमी पोहोचतं आणि त्याचा परिणाम म्हणजे डोळ्यांची लेन्स हळूहळू धूसर व्हायला लागते. सुरुवातीला फारसा फरक जाणवत नाही, पण काही महिन्यात अक्षरं पुसट दिसायला लागतात. रात्री गाडी चालवताना लाईट पसरलेले दिसतात, सकाळी डोळे उघडायला वेळ लागतो आणि मग डॉक्टरांकडे गेल्यावर सांगितलं जातं की मोतीबिंदूची सुरुवात आहे. इथेच एक मोठा गैरसमज आहे की मोतीबिंदू म्हणजे फक्त ऑपरेशन हाच उपाय आहे. पण खरं सांगायचं तर सुरुवातीच्या टप्प्यात जर डोळ्यांना योग्य पोषण मिळालं, रक्तप्रवाह सुधारला आणि शरीरातील जळजळ कमी झाली तर मोतीबिंदूची गती खूप कमी करता येते आणि अनेक वेळा अंधुक दिसणं स्पष्ट होऊ शकतं. आता प्रश्न येतो की हे पोषण मिळणार कुठून? महागडी औषधं, डोळ्यांचे थेंब की महाग सप्लिमेंट्स? नाही. आज मी ज्या भाजीबद्दल बोलणार आहे ती फक्त दहा रुपयांना मिळते आणि आपल्या रोजच्या स्वयंपाकघराशी जोडलेली आहे. पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. अनेक लोक म्हणतात, डॉक्टर, आम्ही तर भाजी खातो तरी डोळ्यांना फरक का पडत नाही? कारण फक्त भाजी खाणं पुरेसं नसतं. ती कधी खायची, कशी खायची, किती प्रमाणात खायची आणि शरीरात ती कशी काम करते हे समजून घेणं खूप गरजेचं असतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपेत आपल्या शरीरात सर्वात जास्त दुरुस्तीचं काम चालू असतं. त्यावेळी डोळ्यांच्या पेशी स्वतःला बरे करतात, नसांमधील सूज कमी होते आणि योग्य पोषण असेल तर दृष्टी सुधारण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणूनच आजचा हा उपाय झोपेशी जोडलेला आहे. अनेक लोक मला विचारतात, डॉक्टर, झोपेत डोळ्यांत बदल कसा होऊ शकतो? तर उत्तर आहे, कारण झोप हीच नैसर्गिक औषध आहे आणि योग्य अन्न हे तिचं इंधन आहे. पुढच्या भागात मी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे ती कोणती दहा रुपयांची भाजी आहे, ती डोळ्यांपर्यंत पोषण कसं पोहोचवते आणि नेमकी कोणती चूक बहुतेक लोक करत असतात ज्यामुळे भाजी खाऊनही डोळ्यांना फायदा होत नाही.
त्यामुळे हा भाग नीट ऐका, समजून घ्या आणि पुढचा भाग नक्की ऐका, कारण तिथून खरी प्रक्रिया सुरू होणार आहे. आता आपण दुसरा भाग सुरू करूया. या भागात मी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे ती कोणती दहा रुपयांची भाजी आहे जिला लोक रोज पाहतात पण तिचं खरं महत्त्व ओळखत नाहीत, आणि ती म्हणजे गाजर. अनेक लोक म्हणतात, डॉक्टर, गाजर तर आम्ही खातोच, मग फरक का पडत नाही? कारण गाजर खाण्याची योग्य पद्धत माहिती नसते आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा घटक डोळ्यांपर्यंत पोहोचतच नाही. गाजरमध्ये नैसर्गिक रंगद्रव्य असतं, जे शरीरात गेल्यावर डोळ्यांच्या लेन्सला पोषण देतं, डोळ्यांच्या आत असलेली जळजळ कमी करतं आणि रक्तप्रवाह सुधारायला मदत करतं. पण साठीनंतर पचनशक्ती कमकुवत होते, त्यामुळे गाजर कच्चं खाल्लं किंवा चुकीच्या वेळेला खाल्लं तर ते नीट पचत नाही आणि डोळ्यांपर्यंत पोषण पोहोचत नाही. म्हणूनच बहुतेक लोक म्हणतात, आम्हाला काहीच फरक पडला नाही. आता मी तुम्हाला योग्य पद्धत सांगते. सगळ्यात आधी वेळ. सकाळी उठल्यानंतर लगेच नाही आणि जेवणानंतरही नाही, तर रात्री झोपण्याच्या अगदी अर्धा तास आधी. ही वेळ का? कारण झोपेत शरीर स्वतःची दुरुस्ती करतं आणि त्यावेळेला दिलेलं पोषण थेट गरजेच्या अवयवांपर्यंत पोहोचतं. दुसरी गोष्ट म्हणजे गाजर कसं घ्यायचं, तर कच्चं नाही आणि फार शिजवलेलंही नाही, हलकंसं वाफवलेलं किंवा कोमट पाण्यात थोडा वेळ ठेवलेलं, जेणेकरून ते मऊ होईल, कारण मऊ गाजर शरीराला सहज स्वीकारता येतं. आता प्रमाण किती? तर फार जास्त नाही. रोज एक मध्यम आकाराचं गाजर पुरेसं आहे. त्याच्यापेक्षा जास्त घेतलं तर फायदा वाढत नाही, उलट पचनावर ताण येतो. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाजर एकटं कधीही खाऊ नये, कारण त्यातलं पोषण डोळ्यांपर्यंत पोहोचायला शरीरात थोडी उष्णता आणि ओलावा लागतो. म्हणून गाजर घेताना त्यासोबत एक छोटा चमचा कोमट तूप किंवा थोडंसं कोमट दूध घेतलं तर त्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो. आता लोक म्हणतात, डॉक्टर, तूप घेतल्याने वजन वाढेल. पण लक्षात ठेवा, इथे प्रमाण खूप कमी आहे आणि ते औषधासारखं काम करतं. गाजर घेतल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, किमान पंधरा मिनिटं काहीही खाऊ नये, कारण ते पचनक्रिया व्यवस्थित होऊ देत नाही. आता याचा डोळ्यांवर काय परिणाम होतो? तर सुरुवातीला तुम्हाला जाणवेल की सकाळी उठल्यावर डोळे जड वाटत नाहीत. रात्री दिव्याभोवती वर्तुळ थोडं कमी झालेलं दिसेल. वाचन करताना डोळे पटकन थकत नाहीत. ही पहिली चिन्ह असतात की पोषण योग्य ठिकाणी पोहोचत आहे. काही लोकांना दहा ते पंधरा दिवसात अक्षरं थोडी स्पष्ट दिसायला लागतात. पण इथे मी एक गोष्ट स्पष्ट सांगते, चष्मा लगेच उतरवेल असं चमत्कारिक काही नाही. पण चष्म्याचा नंबर वाढणं थांबवू शकतं आणि अनेक वेळा कमी देखील होऊ शकतो, जर हा उपाय नियमितपणे केला तर.
मोतीबिंदूच्या सुरुवातीच्या टप्प्यात डोळ्यांची लेन्स अधिक स्वच्छ राहायला मदत होते, कारण शरीरातील जळजळ कमी होते आणि साठलेली घाण हळूहळू बाहेर पडते. पण इथेच एक मोठी चूक लोक करतात, ते म्हणजे एक दोन दिवस करून सोडून देतात. लक्षात ठेवा, डोळ्यांचा त्रास वर्षानुवर्ष तयार झालेला असतो, तो दोन दिवसात जाणार नाही. किमान पंधरा दिवस हा उपाय नियमित केला पाहिजे आणि त्यासोबत रात्री झोप पूर्ण झाली पाहिजे. उशिरापर्यंत मोबाईल पाहणं बंद केलं पाहिजे, कारण मोबाईलचा प्रकाश या प्रक्रियेला अडथळा आणतो. या भागात तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की गाजर ही भाजी साधी असली तरी योग्य वेळ, योग्य पद्धत आणि योग्य संयोजन असेल तर ती डोळ्यांसाठी खूप प्रभावी ठरते. पुढच्या आणि शेवटच्या भागात मी तुम्हाला सांगेन कोणत्या लोकांनी हा उपाय करू नये, कोणत्या चुका टाळाव्यात आणि अजून कोणत्या छोट्या सवयी बदलल्या तर मोतीबिंदू आणि अंधुक दिसणं यावर जास्त चांगला परिणाम होतो. आता आपण तिसरा आणि शेवटचा भाग सुरू करूया. या भागात मी तुम्हाला हा उपाय करताना घ्यायची काळजी, कोणत्या लोकांनी हा उपाय करू नये, कोणत्या चुका टाळाव्यात आणि अजून कोणत्या छोट्या सवयी बदलल्या तर डोळ्यांची दृष्टी सुधारायला जास्त मदत होते, हे सगळं स्पष्टपणे सांगणार आहे. सर्वात आधी काळजी. कोणत्या लोकांनी हा उपाय करू नये? तर ज्यांना गाजराची ॲलर्जी आहे, ज्यांना पोट खूप संवेदनशील आहे, सतत जुलाबाचा त्रास होतो किंवा ज्यांना डॉक्टरांनी काही विशिष्ट आहार टाळायला सांगितला आहे, त्यांनी हा उपाय सुरू करण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तसेच ज्यांना आधीच मोतीबिंदू खूप प्रगत अवस्थेत आहे, म्हणजे समोरचा माणूस ओळखू येत नाही इतकं धूसर दिसतं, अशा लोकांनी हा उपाय उपचार म्हणून नव्हे तर सहाय्यक म्हणूनच वापरावा, कारण अशा अवस्थेत वैद्यकीय उपचार आवश्यक असतात. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोक कोणत्या चुका करतात. पहिली चूक म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त गाजर खाणं. जास्त खाल्लं म्हणजे जास्त फायदा असा समज चुकीचा आहे. यामुळे उलट पोटावर ताण येतो आणि पोषण नीट शोषलं जात नाही. दुसरी चूक म्हणजे गाजर घेतल्यानंतर लगेच थंड पाणी पिणं किंवा काही गोड खाणं. यामुळे पचनक्रिया बिघडते आणि डोळ्यांपर्यंत पोषण पोहोचत नाही. तिसरी चूक म्हणजे हा उपाय करत असताना रात्री उशिरापर्यंत मोबाईल, टीव्ही पाहणं. अनेक लोक म्हणतात आम्ही उपाय करतो पण फरक पडत नाही, कारण ते डोळ्यांना विश्रांती देतच नाहीत. लक्षात ठेवा, डोळ्यांची खरी दुरुस्ती झोपेत होते, त्यामुळे किमान सात तास शांत झोप खूप गरजेची आहे. चौथी चूक म्हणजे दोन तीन दिवस करून थांबणं. डोळ्यांचा त्रास लगेच दिसत नाही, पण सुधारणा हळूहळू होते, त्यामुळे किमान पंधरा दिवस सातत्य ठेवणं आवश्यक आहे. आता अजून कोणत्या सवयी बदलल्या तर फायदा वाढतो? तर सकाळी उठल्यानंतर डोळ्यांवर थंड पाण्याचे शिंतोडे मारावेत, पण फार थंड नाही, साधं स्वच्छ पाणी पुरेसं आहे. दिवसभरात पाणी कमी पिणं टाळावं, कारण शरीरात पाणी कमी झालं की डोळ्यांची कोरडेपणा वाढतो. जेवणात फार तिखट, फार तेलकट आणि फार गोड पदार्थ कमी करावेत, कारण हे पदार्थ शरीरातील जळजळ वाढवतात आणि मोतीबिंदूची प्रक्रिया वेगवान करतात.
सूर्यप्रकाशात बाहेर जाताना डोळ्यांना थोडं संरक्षण द्यावं, कारण जास्त तीव्र प्रकाश डोळ्यांच्या लंग्सवर ताण आणतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोळ्यांचा ताण कमी करण्यासाठी दर अर्ध्या तासाने काही सेकंद डोळे बंद करून खोल श्वास घ्यावा. ही छोटी सवय डोळ्यांच्या नसांना खूप आराम देते. अनेक लोक मला विचारतात, डॉक्टर, झोपेत डोळ्यात नवी दृष्टी कशी येते? तर त्याचं उत्तर असं आहे की जेव्हा शरीर शांत असतं, झोपेत असतं, तेव्हा रक्तप्रवाह सुरळीत होतो, सूज कमी होते आणि योग्य पोषण असेल तर डोळ्यांच्या पेशींना स्वतःला बरे करण्याची संधी मिळते. गाजरातून मिळणारं पोषण या प्रक्रियेला मदत करतं, त्यामुळे बदल हळूहळू जाणवायला लागतात. सकाळी डोळे हलके वाटतात, अक्षरं थोडी स्पष्ट दिसतात आणि आत्मविश्वास वाढतो. पण मी पुन्हा एकदा स्पष्ट सांगते, हा उपाय कोणताही चमत्कार नाही. हा एक नैसर्गिक आधार आहे जो डोळ्यांचा आरोग्य जपायला मदत करतो आणि योग्य वेळी सुरू केला तर मोतीबिंदूची गती नक्कीच कमी करू शकतो. शेवटी एवढंच सांगू इच्छिते की वय वाढणं आपल्या हातात नाही, पण डोळ्यांची काळजी घेणं नक्कीच आपल्या हातात आहे. रोजच्या छोट्या सवयी आणि योग्य अन्न यामुळे डोळ्यांना मोठा आधार मिळू शकतो. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण वाटला असेल तर तो इतरांपर्यंत पोहोचवा, कारण अनेक लोक अंधुक दिसणं ही वयाचीच गोष्ट आहे असं समजून दुर्लक्ष करतात, पण वेळेत काळजी घेतली तर दृष्टी जपता येते. मित्रांनो, आज आपण डोळ्यांच्या आरोग्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती समजून घेतली. साठीनंतर अंधुक दिसणं, मोतीबिंदूची सुरुवात आणि चष्म्याचा वाढता नंबर हे नशीब नाही, तर अनेक वेळा चुकीच्या सवयींचा परिणाम असतो, हे आज तुम्हाला लक्षात आलं असेल. हा उपाय साधा आहे, स्वस्त आहे, पण सातत्य आणि योग्य पद्धत खूप महत्त्वाची आहे. लगेच चमत्कार होईल अशी अपेक्षा न ठेवता संयमाने हा उपाय केलात तर डोळ्यांना नक्कीच आधार मिळतो आणि दृष्टी टिकवून ठेवायला मदत होते. ही माहिती तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर ती तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रांना नक्की शेअर करा, कारण अनेक लोक योग्य माहितीच्या अभावामुळे उगाचच भीतीत जगतात आणि वेळेत काळजी घेत नाहीत. अशाच आरोग्यविषयक सोप्या आणि विश्वासार्ह माहितीसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. काळजी घ्या, डोळ्यांना विश्रांती द्या आणि निरोगी रहा. धन्यवाद.